नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आज बुधवार आहे, आपला रेसिपीचा वार. तुम्हाला माहिती आहे, माझं आजोळ कोकणात दापोली तालुक्यात पालगड. माझ्या आयुष्याची पहिली 10 वर्ष तिथे गेली. हे व्हिडिओ बघताना काही जण म्हणतात उगाच फापट पसारा लावताय, पण मंडळी तसं नाही आहे. आयुष्यातल्या त्या रम्य काळाचा च्या पुनःप्रत्ययाचा मी आनंद तुमच्याबरोबर हे शेअर करून घेत असतो. आणि तुम्हाला वाटेल तुमच्यापैकी किती जणांनी या पद्धतीनं हा लहानपण आपलं व्यतीत केलेलं असणार. मला सांगा, गरम गरम मऊ भात म्हणजे ज्याला आटवल म्हणतात तो गुरगुट्या भात, चांगला पोह्याचा पापड, तो पोह्याचा पापड ताटलीत ठेवायचा आणि त्याच्यावरती तो गरम गरम गुरगुट्या भात ओतायचा आणि 5 मिनिटांनी तो गुरगुट्या भात, त्याच्यावरचा मेथकूट, तुमचं साजूक तूप याच्या सकट आणि तो पापड कुरतडून त्या भाताबरोबर किती जणांनी खाल्लेला आहे कॉमेंट करून सांगा. स्वर्गसुख म्हणजे स्वर्गसुख, आनंद आनंद. तेव्हा मंडळी, आमच्याकडे अशी म्हणजे हे आहे की आम्हाला जेवताना उजव्या बाजूला भाजी आमटी असली पाहिजे ही गोष्ट खरी आहे, पण डाव्या बाजूला देखील आम्हाला काहीतरी तोंडी लावायला लागतं. मग ते लोणचं असो, मिरचीचं लोणचं असो किंवा मिरचीचं लोणचं असो किंवा आणखीन काही असो, पण तेच तेच खाऊन कंटाळा आला तर माझी आजी झटपट प्रकाराने 4, 5, 6, 7, 8, 9, 10 प्रकारची तोंडी लावणी ती बनवत असे. त्यापैकी आज मी तुमच्यासमोर 4 प्रकारचं तोंडी लावणं शेअर करतो आहे. चला आपल्या किचनमध्ये. तर मंडळी, 4 प्रकारचं तोंडी लावणं बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य ते म्हणजे ह्या मिरच्या. ह्या मिरच्या ह्या थोड्याशा आपण बारीक चिरलेल्या आहेत, थोड्याशा उभ्या स्लिट केलेल्या आहेत. एक मिरची ही अख्खी ठेवलेली आहे. हे केळ्याचे काप करून घेतलेले आहेत एका केळ्याचे. हे सुखं खोबरं आहे, हे तीळ आहेत, हे ओलं खोबरं आहे थोडंसं, हे दही आहे, चवीपुरती साखर, चवीपुरतं मीठ, आणि हे फोडणीचं साहित्य आहे, हळद, मोहरी, हिंग आणि तेल. तर आता आपण सुरुवात करूया आपल्या चार प्रकारच्या तोंडी लावण्यातलं पहिला भाग. मंडळी, हा गॅस पेटवला आहे आणि ही मिरची मी त्याच्यावरती भाजून घेतो आहे. या पद्धतीनं ही मिरची आपण भाजून घ्यायची आहे. ही बघा, या पद्धतीनं ही मिरची भाजून घेतली की ही एका वाटीमध्ये आपल्याला चुरडायची आहे. ही भाजलेली मिरची ही अशी आपण चुरडून घेतलेली आहे आणि चुरडून घेतल्यावरती त्याच्यावरती आपल्याला दही घालायचं आहे. हे बघा, हे दही आपण त्याच्यावरती घातलं 2 चमचे. त्याच्यामध्ये आपल्याला हवंय तितकं चवीनुसार मीठ टाकलं आणि हा जरासा हिंग टाकलेला आहे. आणि आता हे मिश्रण व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. हे बघा, हे मिश्रण आपण कालवून घेतलं आणि तयार झालेला आहे आपला तोंडी लावण्याचा पहिला प्रकार. याला आमच्याकडे कोकणात तिखटी किंवा काही लोक याला चटका किंवा काही लोक याला चिटपिटलं असं देखील म्हणतात. तर हा आपला पहिला प्रकार. आता आपण दुसरा प्रकार बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपण तेल तापत ठेवलंय आणि त्यात ह्या उभ्या स्लिट केलेल्या म्हणजे मधून चिरलेल्या, पूर्ण चिरायच्या नाहीयेत, मधून अर्धवट चिरलेल्या अशा ह्या मिरच्या मी तेलावरती परतायला घेतलेल्या आहेत. हे बघा, हे आपण लांब राहायचं त्याच्यापासून, कारण ह्या मिरच्या उडण्याची शक्यता आहे. गॅस पूर्ण बारीक केलेला आहे. तेव्हा आता त्याच्यावरती हे मी मोहरी, थोडीशी हळद, थोडासा हिंग टाकतोय आणि त्याच्यावरती हे खोबरं टाकतो आहे. आणि खोबरं टाकून झालं की त्याच्यावर चवीनुसार हे मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपली तयार झालेला आहे हा तोंडी लावण्याचा दुसरा प्रकार, खोबरं मिरची. तुम्हाला वाटल्यास थोडेसे तीळ तुम्ही याच्यात टाकू शकता. तीळ टाकल्याने एक प्रकारचा खरपूसपणा त्याला येतो. तेव्हा हा आपला तयार आहे दुसरा प्रकार. आता आपण तिसरा प्रकार सुरू केलेला आहे. तेल तापत ठेवलंय आणि त्याच्यामध्ये ह्या मिरच्या घातलेल्या आहेत. ह्या आपण मिरच्या त्याच्यामध्ये घालतो. ह्या मिरच्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. या अशा पद्धतीने फ्राय झाल्या की त्याच्यामध्ये थोडीशी फोडणी ला मोहरी, थोडा हिंग, थोडीशी हळद, हे पांढरे तीळ आणि सुकलेलं खोबरं घालायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. या पद्धतीनं हे व्यवस्थित परतून हे बघा, याचा वास यायला लागला की याच्यामध्ये आपण चवीनुसार हे मीठ घालणार आहोत. आणि हे मीठ घालून पुन्हा एकदा हे हलवून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे भाजून घेतलं की झाला तयार आपला तोंडी लावण्याचा तिसरा प्रकार.
आता आपण करणार आहोत तोंडी लावण्याचा चौथा प्रकार, तो म्हणजे केळ्याचं भरीत. आता हे जे दही आहे, ह्या दह्यामध्ये आपण केळी आपली किती गोड आहेत त्यानुसार साखर घालायची. ही साखर घातली, मीठ घातलं आहे, या 4 मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत त्या घातलेल्या आहेत आणि आता मी हे फेटून घेतो आहे. तेव्हा या फेटून घेतलेल्या दह्यामध्ये आपण हे आपले केळ्याचे काप घातलेले आहेत आणि हे थोडंसं ओलं खोबरं आपण वरून टाकणार आहोत. हे थोडंसं खोबरं आतमध्ये आपण टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काय आहे, मी एकटाच घरात आहे आणि हा व्हिडिओ डाव्या हातात कॅमेरा धरून मी शूट करतोय, त्यामुळे तो इकडे तिकडे थोडाफार होतोय, त्याबद्दल तुम्ही मला माफ कराल. तेव्हा अशा रीतीने ही तयार झालेले आहेत आपले 4 प्रकारची तोंडी लावणी. ही बघा, ही 4 प्रकारची तोंडी लावणी तयार झालेली आहेत. हा आहे चटका किंवा तिखटी किंवा मिरचीचं चिटपिटलं. हा जो भाग आहे हे म्हणजे खोबऱ्यावरच्या मिरच्या आहेत. पण हा जो प्रकार आहे हा प्रकार हा नाशिवंत आहे. एखाद दिवस, जास्तीत जास्त 1.5 दिवस. त्याच्यानंतर हा जो आपण प्रकार केलेला आहे तीळ, सुखं खोबरं आणि मिरच्यांचे तुकडे, हा मात्र एक चांगला 8 एक दिवस याला शेल्फ लाईफ आहे, हे टिकू शकतो. आणि ही केळ्याची कोशिंबीर ही अत्यंत झटपट होणारी, आपल्या घरात असलेल्या सामानासह होणारी अशी ही रेसिपी आहे. तोंडी लावणी. तेव्हा मंडळी अशा रीतीने तयार आहेत आपल्या चारही प्रकारची तोंडी लावणी. आता या तिखटीमध्ये मिरचीचा तिखटपणा कमी करण्यासाठी तुम्ही ओलं खोबरं देखील घालू शकता, कोथिंबीरही घालू शकता. मी सजवण्यासाठी वरती ठेवले आपली सर्वांची प्रिय मैत्रीण कोथिंबीर. तेव्हा आता आपण याचं हे प्लेटिंग केलेलं आहे. तर मंडळी, हे होतं 4 प्रकारचं तोंडी लावणं, झटपट, सोपं, चटपटीत आणि चटकदार.
तेव्हा हे जरूर करा, मला कळवा कसं काय झालंय ते. तुम्ही जर काही पद्धतीने वेगळ्या करत असाल तरी देखील मला कळवा. लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि हो, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्ह्यूज येतात पण चॅनल सबस्क्राईब अजून ज्या वेगाने व्हायला पाहिजे त्या वेगाने होत नाही आहे, तरी प्लीज आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.